Welcome, Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज श्रावणी सोमवार आहे, तर श्रावणी सोमवाराच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच माझी महादेवाची पूजा झाली आहे, तर अभिषेक झालेला आहे आणि मी घरीच अभिषेक केला आहे. आणि जर संध्याकाळी जमलं मंदिरात जाण्यासाठी तर जाईल. आणि तर आज मला थोडेसे प्लांट लावायचे आहेत आणि मी थोडेशा छोटे पॉट आणले होते, हे बघू शकता तुम्ही. तर यामध्ये मला सर्व प्लांट लावायचे आहे आणि मी कुठले कुठले प्लांट लावते तर ते तुम्हाला दाखवते मी. तर आता spider plant आहे आणि त्याला भरपूर असे बेबी प्लांट आले, मी दाखवते एक मिनिट. तुम्ही बघू शकता की हे spider plant आहे आणि ह्या स्पायडर प्लांटला भरपूर असे बेबी प्लांट आले. तर हे सगळे बेबी प्लांट आता मी काढून घेणार आणि त्यानंतर ते पॉटमध्ये लावणार आहे. तर आता ह्या गोणीमध्ये मी सगळं खत टाकून माती बनवून ठेवली होती. तर ह्या गोणीमध्ये मी माती बनवून ठेवली होती. तर याच्यामध्ये माती आहे आणि त्यासोबत याच्यामध्ये झाडांचा पाला आहे, शेणखत आहे आणि यामध्ये अजून कोकोपीट पण आहे, हे तुम्ही बघू शकता. ही सगळी माती मी खत टाकून बनवून ठेवली होती, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा पटकन आपल्याला घेता येते. आणि आता ही spider plant आहे, तर spider plant काढताना आपण हे अशा पद्धतीने काढायचे. असं काढल्यानंतर आपण डायरेक्ट त्या कुंडीमध्ये खोचायचे आहेत. तर आता हे सगळे spider plant मी आता वेगवेगळे करून ठेवते. तर हे सगळे प्लांट आता मी काढून घेतलेत. तर आता माझ्याकडे माती थोडीशीच राहिली आहे, तर जेवढ्या कुंड्यांमध्ये माती बसेल तेवढ्या मी प्लांट लावती आणि ज्यावेळेस मी माहेरी जाईल त्यावेळेस मी येताना परत माती घेऊन येणार आहे. असं वाटतंय तर 2-3 कुंड्या भरतील. तर आता हे पॉट आहेत आणि पॉट कधी पण आपल्याला नवीन आणल्यानंतर त्याला आपल्याला होल पाडायचे असतात आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये झाडं लावायचे आहेत. तर त्याला मी 2 होल मारून घेते. होल मारल्यामुळे काय होतं की जे एक्स्ट्राचं पाणी असतं झाडांचं तर ते ड्रेन होऊन जातं आणि त्यामुळे आपले झाडं हे खराब नाही होत, तर छान येतात. जर होल केले नाही तर ते पाणी काय होतं त्यामध्ये साचून राहतं आणि त्यातले झाडांचे जे मुळं असतात तर ते सगळे खराब होतात. तर बघू शकता की अशा पद्धतीने आपण हे सगळे होल करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आता आपण ही सगळी माती भरून घेऊया.
ॲक्च्युली दोनच पॉट भरताय, बघू आता बाकीचे नंतर लावू. आता सध्या हे दोन लावून घेते मी. शहरामध्ये कसं माती लवकर भेटत नाही, त्यामुळे मी गावाकडनंच येताना घेऊन येत असते. तर आता ह्या पॉटमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय, म्हणजे ओलं झाल्यानंतर आपले झाडं व्यवस्थित लावले जातात. तर आता हे प्लांट आहेत, तर हे आता लावून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने हे प्लांट लावलेत. म्हणजे एका पॉटमध्ये मी 4-5 बेबी प्लांट लावले, कारण की ज्यावेळेस ते थोडे मोठे होतात तर एकदम छान दाट आपलं प्लांट दिसतं बघा. अशा पद्धतीने हे लावलंय मी, तर खूप छान आहे. आणि आता पावसाळा आहे त्यामुळे झाडे पटापट वाढतात. यामध्ये मी spider plant लावलं होतं, तर ज्यावेळेस एकदम छोटंसं त्यावेळेस लावलं होतं, तर तुम्ही आता बघू शकता की खूप सुंदर असं आलंय. आणि यामध्ये पण आहे, तर ज्यावेळेस ते मोठं होतं तर ते खूप छान वाटतं. हा छोटा पॉट आहे, तर याच्यामध्ये पण भारी आलंय सर्व. तर हा छोटा पॉट आहे, तर याला वारली पेंटिंग केली होती मी, तर हे पण छान आलंय. तर हे पण लावलं होतं मी, यात पण छान आलंय. तर हे सगळे जे आहेत तर ते बेबी प्लांट होते त्यावेळेस लावले होते, आणि हे आता पावसाळा लागलाय तर खूप छान असे त्याची वाढ झाली आहे. तर आता हे दोन्ही पॉट लावून झाले आहेत. तर आता माझे सर्व प्लांट लावून झाले आहेत आणि मला माती पुरली नाही प्लांटसाठी, बाकीच्या कुंड्या मी तशाच ठेवल्या आहेत, दोनच प्लांट लावून झाले आहेत. तर आता ज्यावेळेस माती आणल त्यावेळेस मी बाकीच्या लावणार आहे. तर आता परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.